मित्रांनो, गाड्या सुटल्या. बघू शकता समोर चिमण्या आणि बुलेट राजा ह्यांनी गाडी फसली होती पूर्ण फाटीमध्ये, तरीसुद्धा त्या फाटीमधली गाडी गाडी बाहेर काढून त्यांनी पुरा पुन्हा गाडीला ओव्हरटेक कशा पद्धतीने केला तुम्ही बघू शकता. एवढी सुंदर आणि छोटी वासरं आहेत, तरी पण त्यांनी आपल्या मालकाचं नाव कुठे पडू नये ह्याच्यासाठी बुलेट राजा आणि चिमण्याने जीवाची बाजी लावून ही गाडी परत फाटीमध्ये आणून समोरचं सूत तोडले. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि सर्व अड्ड्याने टाळ्या वाजवल्या यांच्यासाठी. तर खरंच जगन जोशी, मानेरगाव कल्याण यांचं मनापासून अभिनंदन आणि बुलेट राजा आणि चिमण्या याला येणाऱ्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच नाव करा आणि आपल्या मालकाचं कायमस्वरूपी नाव उजेडात ठेवा, हीच आम्ही बुलेट राजा आणि चिमण्याला मनापासून शुभेच्छा देऊया आणि परत एकदा एक नवीन बैलजोड असाच घेऊन आपल्यासाठी येऊया. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि शर्तींची मजा घ्या.